Vaishnavi Hagawane प्रकरणात एक नवीन व्हिडिओ समोर आलाय. वैष्णवीच्या आई वडिलांनी तिला गणेशोत्सवाच्या काळात चांदीच्या गौराई भेट दिल्या होत्या आणि तसा व्हिडिओही आता समोर आलाय. तर दुसरा व्हिडिओ अंगठी दिल्याचा आहे. वैष्णवीचा नवरा शशांक हगवणेला तिच्या आई वडिलांनी अधिक मासामध्ये अंगठी भेट दिली होती आणि त्या दोन्ही वेळचे व्हिडिओ सध्या Saam टीव्हीवरती आपण पाहतोय. एकंदरीतच हावरेपणा हगवणे कुटुंबियांचा काही कमी होत नव्हता. माहेरच्यांकडून, वैष्णवीच्या माहेरच्यांकडून काही ना काही भेटवस्तू मागवल्या जात होत्या. अशात गणेशोत्सवाच्या काळात अगदी चांदीच्या गौराई भेट देतानाची दृश्य आपण पाहतोय. तर अधिक मासामध्ये जावई शशांकला अंगठी सुद्धा दिली होती. तर वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात हगवणेंच्या वकिलांकडून मृत वैष्णवीच्या चारित्र्यावरच संशय घेण्यात आलेला आहे. हगवणे कुटुंबियांचा निर्लज्जपणा आता समोर आलेला आहे. वैष्णवी एका व्यक्तीसोबत चॅट करायची आणि ते पकडण्यात आलं होतं. वैष्णवीची प्रवृत्तीच आत्महत्या करण्यासारखी होती असा गंभीर दावा हगवणेंच्या वकिलांनी केलेला आहे. नवऱ्यानं बायकोला कानाखाली मारणं म्हणजे काही छळ नाही असा अजब युक्तिवाद सुद्धा याच वकिलांनी केलाय.
तिच्या कुटुंबियांना ह्याबद्दल पूर्ण वेळोवेळी त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती की तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिचा आणि आमच्यामध्ये वाद होत होते. ह्याबद्दल त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती. तिच्या आईवडिलांनी ते मोबाईल तिच्याकडनं काढून घेतलेले होते. त्या मोबाईलमधली जी काय चॅटिंग आहे ती आम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ती चॅटिंग कोर्टासमोर देणार आहोत.
तर आपण ऐकलं हगवणेंच्या वकिलांकडून वैष्णवीच्या चारित्र्यावरती सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय, संशय व्यक्त केला जातोय आणि त्याच प्रकारे त्यांनी कोर्टामध्ये सुद्धा भाष्य केलेलं आहे. तर वकिलाच्या याच प्रतिक्रियेवरती काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले पाहूयात.
त्यातील फोटो जे पाहिलेत, प्रचंड मोठमोठे व्रण मारण्याचे, त्याच्या हाताला सूज होती, हात फुललेले होते, सगळे बघी पाहिलं मी. आता आरोपीला वाचवण्यासाठी एखाद्या पोरीचं असं आयुष्य उद्ध्वस्त झालं, तिचा जीव गेला, त्या संदर्भात वकिलांची भूमिका थोडी तरी सत्याची असावी असं मला वाटतं. पण जे काही कालचं आर्ग्युमेंट पाहिलं तर त्यातूनही हे काही वाचणार नाही, त्याचे भक्कम पुरावे त्या ठिकाणी आता उपलब्ध झालेले आहेत.
दरम्यान या प्रकरणी आता सासरा राजेंद्र, पती सुशीलला एकतीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अतिशय मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. जे दोघे जण फरार होते, वैष्णवी हगवणेचे सासरे राजेंद्र आणि तिचा मोठा दीर सुशील यांना एकतीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तर सासू लता, दीर दीर आणि नणंद यांना एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे.
तर दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरमधील उद्योजक संतोष लड्डा दरोडा प्रकरणात अनेक प्रश्न अनुत्तरितच आहेत. आरोपी सापडल्यानंतर सुद्धा दरोडा कुणी घडवून आणला, दरोड्यामध्ये लुटलेली सोनं आणि पैशांची रक्कम नेमकं कुठं गेली याचं गौड बंगाल अजूनही कायमच आहे. कारण छत्रपती संभाजीनगर पोलिसांकडून या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देताना तपास सुरू आहे असं सांगितलं जात आहे. त्यामुळे पोलिसांचा तपास कसा, कुठून सुरू आहे आणि तो कधी संपणार आहे असाही प्रश्न उपस्थित झालाय. प्राथमिक तपासात पोलीस केवळ वीस तोळे सोनं जप्त करू शकले होते. बुधवारी हाज हाजबेकडून आणखी तेरा तोळे सोनं सुद्धा जप्त करण्यात आलंय. मात्र ते कुठून जप्त केलं गेलं ते सांगण्यास अधिकाऱ्यांनी मात नकार दिलेला आहे. तर आपले प्रतिनिधी माधव सावरगावे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. माधव, काय सांगाल या संदर्भातला अधिकचा तपशील, नेमकं पोलिसांचं म्हणणं काय?
उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावरील दरोड्याला आज पूर्ण पंधरा दिवस झालेले आहेत. या दरम्यानच्या काळामध्ये शहर पोलिसांनी दहा पथके तयार करून शोध वेगवेगळा घेतला होता आणि त्या दृष्टीने पाच आरोपी अटक केले, त्यांनी एका आरोपीचा एन्काउंटर झालाय. पण या पंधरा दिवसाच्या काळात हे सगळं निष्पन्न झालं असलं तरी त्यामध्ये जी साडेपाच ते सहा किलो सोनं गेले असे सांगितलं जातंय, ते सोनं नेमकं कुठं आहे याचं उत्तर मात्र अद्यापपर्यंत पोलीस देत नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जी पाच आरोपी अटक केलेत या पाच पैकी नेमकं याच्यातला मुख्य सूत्रधार कोण आहे आणि संतोष लड्डा यांच्या घरामध्ये इतकी मोठी मालमत्ता असते हे सांगणारा तो व्यक्ती कोण आहे हे अजून पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलेलं नाही. त्यामुळे अनेक प्रश्न आहेत अनुत्तरित की ज्यामध्ये या सगळ्या तपासामध्ये पोलिसांकडे प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. पोलीस मात्र असं सांगतायत की शोध सुरू आहे, तपास सुरू आहे, या सगळ्या बाबी तपासामध्ये असल्यामुळे ते काही बोलता येत नाही आणि त्यामुळेच प्रश्न अधिक वाढलेले आहेत की नेमकं ते सोनं गेलं कुठे, त्याचबरोबर या उद्योजकाच्या घरी दरोडा टाकण्यामागे कोण्या व्यक्तीचा हात आहे, शिवाय एन्काउंटर केल्यानंतर ते एन्काउंटर कशामुळे केलं, या सगळ्या प्रश्नाची उत्तर आता पोलिसांना देणं गरजेचं आहे. मात्र ते कधी देतील ते पाहावं लागेल.
पाहावं लागणार की पोलीस कधी उत्तर देत आहेत. धन्यवाद माधव, अगदी सविस्तर अपडेट आपण या संदर्भात दिली आहे. एकंदरीतच पोलीस सध्या कुठल्याच प्रश्नांना उत्तर देत नाहीये, अनेक प्रश्न अनुत्तरितच आहेत. सामच्या बातमीनंतर बेजबाबदार कार चालकाला दणका बसलेला आहे. तरुणाला आपल्या गाडीच्या बोनेटवरती फरफटत नेणाऱ्या कार चालकाला अटक करण्यात आलेली आहे. विलेपार्ले इथल्या पश्चिम द्रुतगती महामार्गावरचा एक व्हिडिओ समोर आला होता. यात एका एर्टिगा कार चालकानं एका तरुणाला आपल्या गाडीच्या बोनेटवरती फरफटत नेलं होतं आणि या संदर्भात सामनं बातमी दाखवली होती. सगळ्यात पहिली बातमी सामनं दाखवली होती. त्यानंतर आता दणका बसल्याचं दिसतंय. मुंबई पोलिसांकडून या कार चालकाला अटक करण्यात आलेली आहे.
आणि यानंतर बातमी पुण्यातून आहे. रुबी हॉल क्लिनिकमधील किडनी रॅकेट प्रकरणात अजय तावरे याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. तावरेला या गुन्ह्यात सहआरोपी करण्यात येणार असल्याची माहिती आहे. तावरे सध्या पोर्शे अपघात प्रकरणात गेल्या वर्षभरापासून येरवडा न्यायालयीन कोठडीत आहे आणि अजून एका प्रकरणात आता किडनी रॅकेट प्रकरणात त्याचं नाव समोर आलंय. यानंतरची बातमी पाहतोय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसंदर्भातली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज पुन्हा एकदा त्यांचे कट्टर राजकीय विरोधक असलेल्या शरद पवारांचं तोंड भरून कौतुक केलंय. फडणवीसांनी शरद पवारांबाबत अनेक गोष्टी आवडतात असं सांगितलंय. शिवाय ते जय पराजयाचा विचार न करता सातत्यानं काम करत राहतात असंही फडणवीस म्हणाले.
I admire many things और बहुत सी ऐसी चीज़ें कि जो नहीं करनी चाहिए उन्होंने, ऐसा भी मुझे लगता है. बट एक एक चीज़ जो शरद पवार जी में है वो उनकी कंसिस्टेंसी. देखिए, पॉलिटिक्स में वो एक ऐसा व्यक्ति है, चाहे हारे चाहे जीते, किसी भी सर्कमस्टांसेस में वो काम करते रहते. एट this age also वो जितना काम करते हैं मुझे नहीं लगता कि कोई कर सकता है. तो ये जो एक कंसिस्टेंसी उनमें है वो बहुत ज़बरदस्त है.
यानंतर आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. पहलगाम दहशतवादी हल्ल्याबाबत सगळ्यात मोठी बातमी समोर आली आहे. पाकच्या लष्कर प्रमुख असीम मुनीरच या पहलगाम हल्ल्याचा मास्टर माइंड होता अशी माहिती आहे. पाक लष्कराचे चार ते पाच उच्च अधिकारी सुद्धा या कटात सहभागी होते अशी माहिती आहे. पाक लष्करातील माजी अधिकारी आदिल राजाचा हा सगळ्यात मोठा गौप्यस्फोट आपण पाहतोय. आधी पाकिस्ताननं नकार दिला होता की आमचा या स्फोटाशी, या सगळ्या हल्ल्याशी काहीही संबंध नाहीये. मात्र आपण पाहतोय की आता त्यांचाच हात याच्या मागे निघलाय आणि साधं सुद्धा नाही तर पाकच्या लष्कर प्रमुखांचाच यामागे हात असल्याचं कळतंय. पाकचे लष्कर प्रमुख असीम मुनीरच पहलगाम हल्ल्याचे मास्टर माइंड असल्याचं कळतंय. तर लष्करातील अजून चार ते पाच उच्च अधिकारी त्यांच्यासोबत या कटात सहभागी होते. महत्त्वाचं म्हणजे हा जो गौप्यस्फोट आहे तो पाकिस्तानी लष्करातीलच एका माजी अधिकाऱ्यांनी केलेला आहे, ज्यांचं नाव आहे आदिल राजा. तर पाकिस्तानच्या सीमेला लागून असलेल्या सहा राज्यांमध्ये आज मॉक ड्रिल करण्यात येणार होती, मात्र ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान, गुजरात, हरियाणा आणि चंदीगड या राज्यात आज मॉक ड्रिल होणार होता आणि या मॉक ड्रिलला ऑपरेशन शिल्ड असं नाव देण्यात आलंय. पंजाबमध्ये आता हे मॉक ड्रिल तीन जूनला होणार आहे, तर बाकी राज्यांमध्ये लवकरच नवीन तारखा जाहीर केल्या जातील.
नागपूरमधून बातमी आहे, मात्र बातमी भारत पाकिस्तान यांच्यातील तणाव जो आहे त्या संदर्भातली आहे. पाकिस्तानात गेलेल्या सुनीता जामगडे यांना पोलिसांनी नागपुरात आणलेलं आहे. एलओसी ओलांडून पाकिस्तानात गेलेल्या सुनीता जामगडेची नागपूर पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. काल मध्यरात्री सुनीता जामगडेला नागपुरात आणलं गेलं. सुनीता ही फक्त भेटायला गेली की अन्य काही कारणासाठी गेली होती याचा शोध पोलीस घेणार आहेत. भारत पाकिस्तान तणावाची स्थिती असताना नागपुरातील सुनीता जामगडे ही महिला बेकायदेशीरपणे पाकिस्तानात गेली होती. यानंतर अमेरिकेतून सगळ्यात मोठी बातमी समोर येते. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, अमेरिकेच्या कोर्ट ऑफ इंटरनॅशनल ट्रेडनं राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना एक मोठा झटका दिलेला आहे. ट्रम्प यांनी आंतरराष्ट्रीय आपत्कालीन आर्थिक शक्ती कायदा अंतर्गत लादलेल्या लिबरेशन डे टॅरिफवरती स्थगिती दिली आहे आणि या टॅरिफमध्ये सगळ्या देशांवरती दहा टक्के टॅरिफ आणि काही देशांवरती जास्त टॅरिफचा समावेश होता. ट्रम्प यांनी I E E P एचा वापर करून टॅरिफ लादणं बेकायदेशीर असल्याचं कोर्टानं म्हटलंय. अमेरिकेच्या कोर्टाकडून लिबरेशन डे टॅरिफला स्थगिती देण्यात आलेली आहे. सर्व देशांवरती दहा टक्के टॅरिफ, काही देशांवरती जास्त टॅरिफचा समावेश होता. टॅरिफ लादणं बेकायदेशीर असल्याचा कोर्टाचा निर्वाळा आहे. कायद्यामध्ये व्यापक टॅरिफला परवानगी नाही आहे. तर ट्रम्प यांच्याकडून संविधानिक कायद्याचं उल्लंघन करण्यात आल्याची टिप्पणी करण्यात आली आहे. आणि यानंतरची बातमी पुण्यातून आहे. सिंहगडावरती वन विभागानं आज सकाळी अतिक्रमण हटाव कारवाई केली आहे. राज्यातील सगळे गड किल्ल्यांवरती अतिक्रमण एकतीस मे पूर्वी काढण्याच्या सूचना राज्य सरकारनं दिल्या होत्या आणि त्याच अंतर्गत सिंहगडावरील अतिक्रमण आज सकाळी काढण्यास सुरुवात झाली. ही कारवाई करण्यापूर्वी वन विभागानं घाट रस्ता, आतकरवाडीचा आणि कल्याण या पायवाटेचा रस्ता पूर्णपणे बंद केलेला आहे. ही कारवाई करण्यासाठी वन विभागाकडून कारवाई करण्यापूर्वी कमालीची गुप्तताही पाळण्यात आली होती. हे दृश्य आपण सध्या पाहतोय Saam टीव्हीवर.
राजेंद्र कृष्ण कापसे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. राजेंद्र, काय सांगाल, नेमकं कशी कारवाई केली जाते?
मॅडम, आज ही जी कारवाई झाली तर या संदर्भात कमालीची गुप्तता पाळली होती वन विभागाने. आणि केंद्रीय समिती येणार गडावर, तसेच गडावर पावसामुळे दरड पडतील असे पाहणीची पाहणी करण्यासाठी येणार आहे असे सांगून घाट रस्ता आणि गड बंद केला होता. गडावर पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या गडावर अतिक्रमण मुक्त आहेत, फक्त सिंहगडावरच अतिक्रमण आहेत असे यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले होते. यामुळे एकतीस पूर्वी एकतीस मे पूर्वी कारवाई होईल असे संकेत होते. ती आज कारवाई झाली. पहाटेपासूनच वन विभागाचे जे लोक होते ते गडावर पोहोचले आणि त्यांच्याकडून कारवाई झाली. गडावर विविध ठिकाणी म्हणजे खाजगी लोक मालमत्ता आहे त्या ठिकाणी अतिक्रमण झाले होते, सरकारी जागेवर अतिक्रमण झाले होते. ती अशी ही कारवाई या संदर्भाने झालेली आहे.
तर अगदी सविस्तर अपडेट आपण दिली. एकंदरीत आपण पाहतोय पुण्यातल्या सगळ्या गडांवरती अतिक्रमण नव्हतं, केवळ सिंहगडावरतीच खाजगी अतिक्रमण होतं आणि तेच आता वन विभागानं काढून टाकलेलं आहे. त्यामुळे सिंहगड सुद्धा आता अतिक्रमण मुक्त झालाय. यानंतर बातमीपत्रामध्ये आपण मान्सून टॉप ट्वेंटी मधून घडामोडींचा घेतोय वेगवान आढावा. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भात आजही पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हवामानशास्त्र विभागानं या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तर उर्वरित महाराष्ट्रासाठी आज येलो अलर्ट आहे. मे महिन्यामध्ये बरसणाऱ्या पावसानं राज्यभरात दाणादाण उडवून दिली आहे. मुंबईत आज पहाटेपासून पावसानं विश्रांती घेतली आहे. मात्र हवामानशास्त्र विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. मुंबईसह ठाण्याला पावसाचा अलर्ट दिला असल्यानं यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश दिले गेले. पुणे शहर आणि जिल्ह्यात पावसानं काल संध्याकाळपासून विश्रांती घेतली. काल दुपारी अचानक पावसाची मोठी सर आल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली. पुढील चार ते पाच दिवस पुण्यासह राज्यात मान्सून ब्रेक घेणार असल्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. भंडाऱ्यात सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. काल झालेल्या पावसानं अनेक हेक्टरमधील भात पीक जमीनदोस्त केलं. आज परत सलग दुसऱ्या दिवशी सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस आला आणि यामुळे हाती आलेल्या भात पिकाची नासाडी होण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे.
मे महिन्यात झालेल्या पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील जलसाठ्यांची पातळी लक्षणीयरित्या वाढली आहे. घोळसगावचा साठवण तलाव पंच्याहत्तर टक्के भरलाय, तर इथला पाझर तलाव तब्बल शंभर टक्के भरलेला आहे. इतिहासात अगदी पहिल्यांदाच मे महिन्यात एवढ्या प्रमाणात तलाव भरल्याची नोंद आहे. जालन्यात पुराच्या पाण्यातून पूल ओलांडण्यास बैलांनी नकार दिला आणि मालकाचा जीव वाचलाय. गेल्या तीन ते चार दिवसांपासून जालन्यात झालेल्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय आणि त्यातच पुलावरून पुराचं पाणी वाहत असताना दोन शेतकऱ्यांनी आपले बैल पुराच्या पाण्यातून नेण्यासाठी प्रयत्न केला, मात्र बैलांनी नकार दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती मालवणामध्ये प्रशासनाकडून आपत्ती व्यवस्थापनाची रंगीत तालीम करण्यात आली आहे. मालवण तहसीलदार वर्षा झालटे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल, आरोग्य, पोलीस तसंच ग्रामपंचायत विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ग्रामस्थांना आपत्तीपासून बचाव करण्याचे धडे दिले. नवी मुंबई एपीएमसी मध्ये सडलेला टोमॅटो पुन्हा विक्रीस आणला जात असल्याचं समोर आलंय. पावसामुळे खराब झालेला टोमॅटो बाजारात फेकण्यात आला होता, मात्र एक व्यक्ती हेच सडलेले टोमॅटो गोळा करताना Saam टीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झालाय. गोळा केलेले हे टोमॅटो नंतर किरकोळ बाजारात स्वस्तात विकले जात असल्याचं स्पष्ट दिसतंय. वेळाधीच पाऊस आल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात भुईमुग शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. भुईमुग शेतीत पाणी घुसून शेंगदाणा वाया जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि यामुळे कुडाळ तालुक्यातील हुमरमळा राणे या वाडीतील शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. वाशिममध्ये वादळी वाऱ्यामुळे काही गावांमध्ये विद्युत पोल कोसळले होते, त्यामुळे अनेक गावांचा वीज पुरवठा पूर्णपणे खंडित झाला होता. मात्र महावितरणकडून युद्धपातळीवरती दुरुस्तीचं काम सुरू आहे आणि यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ आणि साहित्य पुरवण्यात आलंय. बातमी थेट पुण्यातून आहे. डीपी रस्त्यावरती तीन तरुणांनी कोयते नाचवलेत. एका वाहनाची तोडफोड करत दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. मंगळवारी रात्री बाराची ही घटना आहे. हा सगळा प्रकार नेमका कुठल्या वादातून आणि कुठल्या कारणानं घडला हे अजून तरी समजू शकलेलं नाहीये. मात्र ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे.
आपले प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत जोडले गेलेत. अक्षय, पुण्यामध्ये वारंवार कोयत्याची अशी दहशत दिसतीये, आता पुन्हा एकदा असाच प्रकार समोर आलाय, काय सविस्तर अपडेट आहे?
अगदी बरोबर आहे की गेल्या काही दिवसांपासून आपण जर बघितलं तर अल्पवयीन तरुण असतील किंवा जे मोठे तरुण आहेत त्यांच्या हातातून कोयते घेऊन दहशत माजवण्याचा प्रकार जो आहे तो सर्रास घडताना दिसतोय. पुण्यातील डीपी रस्त्यावर असलेल्या एका कॅफेच्या बाहेर हा संपूर्ण राडा आणि आपण जर पाहिलं तर या सीसीटीव्हीच्या दृश्यांमध्ये आपण क्लिअरली बघू शकतो की तीन तरुण आहेत आणि यांच्या हातात जे आहेत ते धारदार शस्त्र आहेत. नेमका हा हल्ला त्यांनी कुठल्या कारणावरून केला ते अद्याप स्पष्ट झालेलं नसलं तरी दुसऱ्या बाजूला मात्र पोलिसांची बघ्याची भूमिका या संपूर्ण घटनेकडे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण या प्रकरणात अद्याप कुठलाही गुन्हा दाखल झालेला नसून तक्रार सुद्धा दिलेली नसल्यामुळे पोलीस नेमकं आता काय कारवाई करणार हे पाहणं महत्वाचं असेल.
नक्कीच अक्षय, पाहावं लागणार आहे की पोलीस नेमकं काय कारवाई करतात. बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाहीये, कारण की पुण्यामध्ये असे प्रकार वाढतायत ज्यांना चाप बसणं गरजेचं आहे.